पिक्चर मी पाहिला नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये जे एक फेस्टिवल होतं, त्या फेस्टिवलमध्ये मी आणि सुप्रिया आम्ही दोघंही जाणार होतो. तर मी त्याला विचारलं, तो म्हणाला, नाही सर, मला तर थिएटरमध्ये रिलीज करायचं आहे. आणि प्रत्येक मेकरचं तसं स्वप्न असतं. काही लोकांचं ते स्वप्न पूर्ण होतं, काही लोकांचं नाही होत. माझ्या या नवरा माझा नवसाचा 2 मधल्या काही गोष्टी ऑडियन्सनी पोटात घेतल्या आणि मोठ्या मनानं या चित्रपटाला यशस्वी बनवलं. एक काहीतरी सॉलिड, एक काहीतरी पोझिशन मिळेल in the minds of the audience.
बरोबर, हो.
मी 2 सेकंद विचार केला आणि मी म्हटलं करूया.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मार्च महिना आपल्या भेटीला येणार आहे आणि मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये मित्र बोलून की पहिला आठवडा बोलण्यापेक्षा मार्च महिन्यामधला जो पहिला सण असतो जागतिक महिला दिन, त्याच पार्श्वभूमीवर आधारित खूप गोड चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे 7 तारखेला. चित्रपटाचं नाव आहे स्थळ आणि त्या चित्रपटाच्या पोस्टरच्या वरती प्रेझेंटर म्हणून ज्या व्यक्तीचं नाव आहे ते म्हणजे सचिन सर, सचिन पिळगावकर सर. आज सचिन सर माझ्यासोबत आहे. म्हणजे मी सरांना ह्या आधी सुद्धा भेटलेलो नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटाच्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान, त्याच्या प्रमोशन ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान, आणि ज्यांना लहानपणापासून मी बघत आलेलो आहे त्यांचा इंटरव्ह्यू घेणं हे माझ्यासाठी खरंच खूप भारी वाटतं. कारण का चित्रपट बघताना किंवा टीव्हीवर बघतानाचे सचिन सर आणि पर्सनली भेटल्यावरचे सचिन सरमध्ये खूप खूप जास्त डिफरन्स आहे. कारण का जरी सचिन सर काय बोलतात त्याला, म्हणजे कामाच्या बाबतीमध्ये तीक्ष्ण जरी असले तरी पर्सनली खरंच खूप भारी आहे. ते पर्सनली त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रत्येक माणसाला तेवढंच लाडीगोडीने विचारतात सुद्धा, किंवा काय खाल्लंस का, प्यायलास का वगैरे. असे सचिन सर माझ्यासोबत आहेत. सर, खरंच खूप भारी वाटतंय, स्थळ आमच्यासाठी घेऊन येत आहे, यामधून प्रेझेंटर म्हणून येत आहे. काय थॉट होता की करायचं आपल्याला प्रेझेंटर करायचं असेल जेव्हा तेवढं आपल्या मनाला भेटलं, काय सांगाल?
नाही, मी प्रेझेंटर म्हणून नंतर इन्व्हॉल्व्ह झालो या पिक्चरमध्ये.
अच्छा,
त्याआधी मी पिक्चरमध्ये इन्व्हॉल्व्ह झालो होतो पिक्चर पाहून.
वा,
हा पिक्चर मी पाहिला नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये जे एक फेस्टिवल होतं, त्या फेस्टिवलमध्ये मी आणि सुप्रिया आम्ही दोघंही जाणार होतो. आणि हे आमच्या मुलीला कळलं, श्रियाला. श्रियानी हा चित्रपट ऑलरेडी इथे पाहिला होता.
बरं,
त्याचं कारण असं की श्रियाची एक अत्यंत गाजलेली वेबसिरीज आहे, ज्या वेबसिरीजचं नाव आहे गिल्टी माइंड्स.
Yes yes.
तिचं त्या त्या सिरियलचं डिरेक्शन शेफाली भूषणनी केलं होतं, म्हणजे जयंतची बायको.
अच्छा,
आणि शेफालीनी आणि जयंतनी दोघांनी मिळून ती वेबसिरीज लिहिली होती. आणि जयंत हा शेफाली बरोबर त्या वेबसिरीजमध्ये असोसिएट डायरेक्टर म्हणून सुद्धा होता.
वा,
तसंच या चित्रपटात शेफाली जयंत बरोबर सहनिर्माती म्हणून आहे आणि त्या दोघांबरोबर अजून दोघं आहेत जे निर्माते आहेत, म्हणजे पार्टनर्स आहेत.
होय होय. पार्टनर्स आहेत.
तर श्रेयानी सांगितलं की पप्पा, तुम्हाला हे पिक्चर बघितलं पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत बघितलं पाहिजे.
तर मी म्हटलं येस, बघणार. त्यामुळे मी आणि सुप्रिया आम्ही रेडी होतो की कधी दाखवतायत.
हं, हं, हं.
आणि ते ज्या दिवशी ठरलं त्या दिवशी आम्ही दोघांनी बसून ते पिक्चर बघितलं. खरं म्हणजे मी फक्त 48 तासाकरता कॅलिफोर्नियामध्ये असणार होतो, म्हणजे अमेरिकेत असणार होतो.
अच्छा. हां, हां, हां.
फक्त 48 तास, कारण मला इथे मुंबईला परत येऊन माझं शूटिंग करायचं होतं.
हां. बरोबर.
माझं तेव्हा नवरा हे मी होणार सुपरस्टार, छोटे उस्ताद चालू होतं.
हो, सुरूच होतं तेव्हा.
पण आम्ही तो चित्रपट पाहिला. 1 तास 40 मिनिटाचा, 42 मिनिटाचा हा पिक्चर आहे. आणि आम्ही भांबावून गेलो पिक्चर बघून, मी आणि सुप्रिया दोघंही. आम्हाला प्रचंड आवडला पिक्चर. जयंत होता तेव्हा आमच्याबरोबर तिथे, शेफाली नव्हती येऊ शकली, पण जयंत होता.
हं, हं, हं. हं, हं.
आणि मी पकडू करायचं तुला हाताला काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही, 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 नाही.
तर मी जयंतला म्हटलं की अरे चांगलं बनवलंयस पिक्चर तू, तर काय रिलीज वगैरे करायचं आहे, थिएटरमध्ये करायचं आहे की काय तुझं? कारण या लोकांचं नवीन पोरांचं काही सांगता येत नाही, त्यांच्या मनात काय काय आहे काय नाही काय नाही.
बरोबर, बरोबर. काय काय येऊ शकतं हो. आणि खास करून फिल्म फेस्टिव्हल वाल्यांचे दिग्दर्शक. हो, हो.
हो बापरे. त्यामुळे मी म्हटलं, आणि मी वेगवेगळ्या प्रकारचा विचार करणारा माणूस आहे.
बरोबर, बरोबर.
तर मी त्याला विचारलं, तो म्हणाला नाही सर, मला तर थिएटरमध्ये रिलीज करायचं आहे. आणि प्रत्येक मेकरचं तसं स्वप्न असतं.
हं, हं. बरोबर.
काही लोकांचं ते स्वप्न पूर्ण होतं, काही लोकांचं नाही होत. पण ह्याचं स्वप्न होतं की मला बिग स्क्रीनवरती पिक्चर लावायचा आहे, पडद्यावर चित्रपट स्वतःला पण पाहायचा आहे आणि इतरांनाही दाखवायचा आहे.
हं. लावायचंच नाही.
आणि मी प्रयत्नात आहे काही ना काहीतरी. म्हटलं व्हेरी गुड, प्रयत्न कर. जर तुला काही लागलं, काही कशाचीही गरज लागली तर मला फोन कर.
हं.
मी त्याला नंबर दिला होता माझा तेव्हा. मग त्यानंतर मी परत आलो आणि नवरा माझा नवसाचा 2च्या रिलीजच्या मागे लागलो होतो तेव्हा.
बरोबर.
ही गोष्ट मी तुला सांगतो ऑगस्ट एंडची आहे, गेल्या वर्षीची.
बरोबर, बरोबर.
आणि 20 सप्टेंबरला होऊ घातला होता पिक्चर माझा.
बरोबर.
तर तो त्याच्या मागे मी लागलो. मग स्वतः सगळ्या गोष्टी केल्या होत्या, त्या सगळ्यांना माहिती पडल्या, ऑडियन्सला सुद्धा कळल्या की हा माणूस सुरू झाली होती.
बरोबर. आपली प्रमोशनल ॲक्टिव्हिटी सुरूच झालेली तेव्हा. Yes, yes.
त्याच्यामधनं हे पण सगळ्यांना कळलं की बाबा हा एकटा माणूस उभा आहे. एकटा इन the sense मी एकटा नव्हतो, माझी टीम होती, तुम्ही लोक सगळे होता माझ्याबरोबर, मी एकटा कसा म्हणू शकतो.
टीम होती. हं.
बट कॉर्पोरेट नव्हता, स्टुडिओ नव्हता, कोणी फंडर नव्हता, कोणी पार्टनर नव्हता, कोणी काही नव्हतं.
बरोबर. हं.
मग त्या सिच्युएशनमध्ये मी ठरवलं की डिस्ट्रीब्युशन पण मीच करणार.
हं. बरोबर.
मग डिस्ट्रीब्युशनला लागणारे पैसे वगैरे सगळे जे आहेत ते सुद्धा मी स्वतःच खर्च करणार. स्वतःच्या पैशाने पिक्चर बनवला होता. ह्या सगळ्या गोष्टी ऑडियन्सपर्यंत सुद्धा पोहोचल्या बरं का.
हं, नक्कीच, नक्कीच पोहोचल्या.
आणि त्यामुळे सुद्धा मला असं म्हणायचं आहे की ऑडियन्सने या चित्रपटाला मोठं केलं. माझ्या या नवरा माझा नवसाचा 2 मधल्या काही गोष्टी ऑडियन्सनी पोटात घेतल्या आणि मोठ्या मनानं या चित्रपटाला यशस्वी बनवलं.
बरोबर. हं. नक्कीच.
हे सगळं जयंतनी पाहिलं, ऑब्झर्व केलं, करत होता तो.
हं.
आणि ते सगळं झाल्यानंतर एक दिवशी जयंतचा मला फोन आला की सर, मला भेटायचं आहे आपल्या चित्रपट संदर्भात. म्हटलं ये. तर तो आणि शेफाली दोघंही आले. दोघंही माझ्या परिचयाचे होते आधीपासून.
हो, तेच.
दोघंही आले आणि दोघांनी सांगितलं की आम्ही आता ठरवलंय की आता आम्हीच पिक्चर रिलीज करणार, आम्ही कुठल्याही स्टुडिओची वाट बघणार नाही.
क्या बात है!
म्हटलं उत्तम, तुम्ही करेक्ट माणसाकडे आलात,
हां. <laughs>
कारण मी आता तेच केलेलं आहे.
तेच केलेलं आहे.
तर त्यांनी सांगितलं की मग काय तुम्ही मदत करू शकाल का काही? तर म्हटलं हो नक्कीच, माझ्याकडे यंत्रणा आहे चाली, म्हणजे आता ताजी तवानी आहे, आता काही महिन्यांपूर्वीच पिक्चर रिलीज झालेला आहे, त्यामुळे आपण ती उपयोगात आणू शकतो.
हं, हं, हं. बरोबर. आणू शकतो.
मग मी नानूभाईंना फोन केला, जे माझ्या नवरा माझा नवसाचा 2च्या वेळेला सुद्धा माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे होते आणि तो माणूस माझ्या विश्वासातला आहे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. होय, होय.
काय माहिती काय, आमच्या दोघांची ट्युनिंग आहे. तर मी त्यांना सांगितलं की असं असं मी करतोय, तर आपण ह्यांना मदत करूया. ते म्हणाले हो करूया.
हं.
तो मदत करायला एका पायावर तयार असतो माणूस.
हो.
तर ते सगळं करत करत मग डिस्ट्रीब्युशन इकडचं केलं. मग CP निजामसाठी मग शौकतला मी फक्त पोस्टर पाठवलं. तो पोस्टर बघून उडाला CP निजामचा.
हं. हं, हं, हं.
तो म्हणाला काय आप प्रेजेंट कर रहे हैं क्या? मैंने हाँ. ये क्या टाइटल है पिक्चर का और क्या पोस्टर है, ये पिक्चर तो हम ऐसा करेंगे वैसा करेंगे सगळं. बरे. म्हटलं ठीक आहे, व्हेरी गुड, आ जाओ मुंबई, पिक्चर देख लो पहिले.
हं. बरोबर.
त्याला मुंबईला बोलून पिक्चर दाखवला, तो वेडाच झाला त्याच्यानंतर कम्प्लिटली पिक्चर बघून.
वाह!
आणि मग जयंतनी मला विचारलं की सर आपलं एवढं सगळं होतं, प्रेझेंट करा पिक्चर, आम्हाला बरं वाटेल आणि पिक्चरला एक काहीतरी सॉलिड एक काहीतरी पोझिशन मिळेल in the minds of the audience.
हां. बरोबर. बरोबर. हो.
मी 2 सेकंद विचार केला आणि मी म्हटलं करूया, मला काही प्रॉब्लेम नाही.
क्या बात है!
याचं कारण असं की मला हा चित्रपट आवडला होता आणि अतिशय फ्रँकली सांगतोय मी की मला हा चित्रपट आवडला नसता तर मी माझं नाव दिलं नसतं, कारण मला हौस नाही आहे नाव द्यायची.
हं. बरोबर, बरोबर. हं.
मी मदत पूर्ण केली असती, यंत्रणा, ॲडवाईज सगळ्या गोष्टी केल्या असत्या, नाव नसतं दिलं.
हं. नक्कीच.
पण मी नाव दिलं या मागचं कारण हा सिनेमा, हा चित्रपट, की आपलं नाव कुठल्या कलाकृतीला लागतंय हे पाहणं फार गरजेचं आहे.
क्या बात! ते सगळ्यात महत्वाचं आहे. येस. आणि आत्ताच्या घडीमध्ये तर तेच पाहणं महत्वाचं आहे असं बोलायला काही हरकत नाही.
एक्झॅक्टली. आणि ते मी अतिशय समजून उमजून माझं नाव दिलेलं आहे या चित्रपटाला, की काय एंड रिझल्ट काय होतो काय नाही होत हे कोणालाच माहीत नव्हतं, नाही नसतं.
हं, हं, हं. क्या बात है! बरोबर. हं, हं, हं.
नवरा माझा नवसाचा 2चा पण रिझल्ट काय येणार आहे हे कुठे माहीत होतं कोणाला.
बरोबर, बरोबर.
कळलं की नाही?
शेवटच्या दिवसापर्यंत माहिती नसतं, शुक्रवारपर्यंत माहिती नसतं आपल्याला काय होणार काय नाही ते.
तसं ह्याचंही माहीत नाही आहे.
बरोबर.
पण काहीही असो, मी जिथपर्यंत या जगात आहे तिथपर्यंत माझं नाव या चित्रपटाबरोबर आहे याचा अभिमान मला असेल.
क्या बात है! वाह! वाह! हे खूप आवडलं मला, पर्सनली खूप आवडलं हे. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तसं आहे.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का जसं मी ह्याच्या आधी बोललो की आधी आपण चित्रपटाच्या कलाकारांसोबत सुद्धा गप्पा मारल्या, त्यांचा पण जो कॉन्फिडन्स होता ना तोच कॉन्फिडन्स सर मला तुमच्यामध्ये दिसतो. कारण का जसं तुम्ही बोललात की मला माहिती नाही जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझं नाव लागलंय, यामध्येच सगळं काय आलं. सर जेव्हा ही प्रोसेस होत असते ना, प्रेझेंटरची प्रोसेस होत असते, तेव्हा ना बॅक ऑफ the mind एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतात, फक्त याच सिनेमासाठी नाही तर इतर सगळ्या सिनेमांसाठी. कारण का या आधी सुद्धा आम्ही तुम्हाला बघितले की नवरा माझ्या नवसाच्या टायमाला सुद्धा स्वतः चेअर उचलून एका साईडला ठेवणं, स्वतः पोस्टर वगैरे लावणं, ती बाजू असतेच असते. पण स्थळ बघताना प्रेक्षक म्हणून असा कोणता ट्रिगर पॉईंट तुम्हाला वाटला प्रेक्षक म्हणून की काहीतरी आहे या सिनेमामध्ये आणि आपण पूर्णपणे निस्वार्थपणे यासाठी आपल्याला मदत केली पाहिजे, काय काय होतं तो एक कोणता ट्रिगर पॉईंट?
एका शब्दात सांगू शकतो, खरेपण.
Yes sir. वा.
चित्रपट बनवताना सगळ्याच गोष्टी कृत्रिम असतात. कॅरेक्टर जो आर्टिस्ट करत असतो तो कॅरेक्टर असतो, तो स्वतः नसतो.
कॅरेक्टर असतो.
जसं नंदिनी आहे, चित्रपटात ती सविता आहे, ती नंदिनी नाही आहे.
बरोबर.
ती नंदिनी आहे हे खरं, पण ती सविता म्हणून काम करते ते खरं नाही आहे.
बरोबर.
ज्या घरात ती आपलं स्वतःचं घर म्हणून राहते ते घर तिचं नाही आहे, म्हणजे ते खरं नाही आहे.
नाही आहे.
ज्याला ती वडील समजते ते तिचे खरे वडील नाही आहे. ज्याला आई म्हणून वागते ती तिची खरी आई नाही आहे. भाऊ तिचा खरा भाऊ नाही आहे, सख्खा जो सख्खा भाऊ मानते ती त्याला स्क्रीनवरती दिसतंय आपल्याला.
बरोबर, बरोबर.
हे सगळं खोटं आहे. या सगळ्या खोटेपणामधनं तुम्ही जर खरेपण जागृत केलं आणि लोकांना बघताना असं वाटलं की नाही हे खरं आहे, तर तो त्या सिनेमाचा विजय आहे
खरंय. नक्कीच. नक्कीच.
आणि तो या सिनेमात आहे.
नक्कीच. नाही, कारण का जसं मी बोललो ना सुरुवातीला की टीजर आला, तो टीजर पण जरा काहीतरी खूपच वेगळा दिसला, जरा बोलण्यापेक्षा खूपच वेगळा होता. आणि नंतर ट्रेलर बघितला, ट्रेलरमध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये घडणारी गोष्ट आहे. प्रत्येक गावामध्ये एका मुलीला मुलगा बघायला येतो, मग काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्या मुलीमध्ये थोडंफार काढलं जाते, बाबा मुलगी काळीच आहे का मुलगी गोरीच आहे की असं आहे. आत्ताच्या घडीला खूप कमी प्रमाणामध्ये असं सगळं घडत आहे, पण खूप अजून रुरल एरियामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यातल्या त्याचा सिनेमा फक्त स्थळ या संदर्भात नाही तर महिला सक्षमीकरणाच्या अवतीभोवती सुद्धा फिरतो. त्या मुलीला स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करायची आहे, ती तिच्या शिक्षणाला सुद्धा महत्त्व देते. मला माहिती आहे सचिन पिळगावकर हा फक्त दिग्दर्शक, लेखक, अभिनेता म्हणून नाही तर एक समाजाला काहीतरी देणारा व्यक्ती सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे तेवढ्याच चांगल्या पद्धतीने बघतो. आत्ताच्या घडीची जी महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालण्यापेक्षा मित्र की पुरुषाच्या पुढे चालत आहे, तुमचं कसं भाषा आहे या सगळ्याकडे बघण्याचं?
मला खूप अभिमान वाटतो जेव्हा महिला जी आहे ती पुरुषाच्या पुढे जाऊन करते आहे काम. आणि ही वस्तुस्थिती आहे. माझ्या माझ्याहून चांगलं अजून या गोष्टीला कोण ओळखू शकेल?
नक्कीच.
माझ्या एका बाजूला माझी बायको आहे आणि दुसऱ्या बाजूला माझी मुलगी आहे.
बरोबर. मुलगी आहे. येस.
माझी बायको ही अभिनेत्री म्हणून माझ्याहून जास्त टॅलेंटेड आहे
क्या बात.
आणि आमची मुलगी तर आमच्या दोघांच्याही काही पावलं पुढे आहे.
वा.
ह्याचा अभिमान आहे.
नक्कीच, नक्कीच.
माझ्या घरातच हे सशक्तीकरण जे आहे ते मी आईपासनं आहे आणि त्यामुळे मला या गोष्टीचा अभिमान आहे.
आधीपासूनच, आईपासूनच ते आहेत. आईपासूनच आहे. नक्कीच.
आणि हे काही लोकांचा गैरसमज आहे की स्त्रिया या पुरुषांपेक्षा कमी लेखल्या गेल्या पाहिजेत. काही लोकांचा अजून एक गैरसमज आहे की पुरुष आणि स्त्री हे दोघंही समान आहेत.
समान आहेत. तर तसं नाही.
हा गैरसमज आहे.
हा.
स्त्री ही सर्व अर्थाने पुरुषाहून जास्त श्रेष्ठ आहे आणि हे परमेश्वरांनी स्वतः सिद्ध केलेलं आहे.
बरोबर.
कारण आई बनण्याचं सौभाग्य त्यांनी फक्त आणि फक्त स्त्रियांना दिलेलं आहे.
स्त्रियांनाच दिलं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
पुरुषाला झेपणार नाही ते.
हो, ते तर आहे. <laughs> नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी सर इकडे थांबतो. 7 तारखेला आपला चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होणार आहे, which is very good thing. जो सिनेमागृहामध्येच असे चित्रपट बनणं गरजेचं आहे. प्रेझेंटर म्हणून काय प्रेक्षकांना अपील कराल?
मी प्रेक्षक म्हणूनच करीन आधी, प्रेझेंटर म्हणून नंतर, कारण मी आधी प्रेक्षक आहे आणि मग मी अभिनेता आहे, निर्माता आहे, दिग्दर्शक आहे, गायक आहे, जे जे काही मी आहे ते मी आधी प्रेक्षक आहे.
येस, चालेल. येस, येस. येस, चालेल, चालेल. बरोबर.
म्हणजे सिनेमाच्या बाबतीत म्हटलं तुम्ही तर माझी पहिली भूमिका ही प्रेक्षकाची असते.
येस. क्या बात है.
तर प्रेक्षक म्हणून तुम्हाला मी एक आवाहन करेन की 7 मार्चला आमचा स्थळ हा चित्रपट महाराष्ट्रभरात चित्रपटगृहात रिलीज होतोय. तर तुम्ही सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावा. असा चित्रपट जो खरा आहे तो 40 फुटाच्या स्क्रीनवर पाहण्याचा आनंद जो आहे तो एक वेगळा आहे.
नक्कीच.
त्यामुळे तुम्हाला हा चित्रपट तुम्ही फक्त पाहणार नाही, तर तुम्ही हा चित्रपट अनुभवणार आणि तो चित्रपट अनुभवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्याकरता आणि या चित्रपटाकरता.
क्या बात है.
कारण अवघ्या दोन सीन्स मध्येच तुम्ही या चित्रपटाशी इन्व्हॉल्व्ह होऊन जाता. ते कसे होऊन जाता हे तुम्हाला कळत सुद्धा नाही.
नक्कीच. आणि ते जर बघायचं तर फक्त थिएटरमध्येच येणं गरजेचं आहे.
40 फुटाच्या स्क्रीनवरती
बस, बाकी काय OTT वगैरे तिथं पुढची गोष्ट, तिकडे जायची गरजच नाहीये.
ते सोडा, ते पण सोडा, मोबाईलवरती काही पायरसी करतात हे ते.
मोबाईलवर सुद्धा सोडा.
हा चित्रपट नाहीच आहे तसा बघण्याचा.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास सर मी इकडे थांबतो. 7 तारखेला तर आपण थिएटरमध्ये भेटणारच आहोत, त्याच्या आधी सुद्धा भेटू. आणि खरंच खूप धन्यवाद. सचिन पिळगावकर प्रेझेंटर म्हणून आमच्या समोर येतात, ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की पुढच्या चित्रपटांमध्ये दिग्दर्शक, लेखक वगैरे तर असले असतील, पण प्रेझेंटर म्हणून येताना ना आम्हाला सुद्धा हुरूप येतो की चला भाई, सचिन सरांची ही बाजू सुद्धा आम्हाला बघायला मिळते. त्यासाठी खरंच खूप धन्यवाद आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you very much. खूप खूप धन्यवाद की तुम्ही या चित्रपटाला एवढं महत्त्व दिलं, ते माझ्याकरता खूप मोलाचं आहे.
नक्कीच.
Thank you.